News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी मुळशी परिसरातील विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन तेथील सुविधांचा आढावा घेतला. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र कचरे सोबत उपविभागीय पोलीस अधिकारी भाऊसाहेब ढोले, मुळशी तहसीलदार रणजित भोसले, पोलीस निरीक्षक मनोज कुमार यादव आदी उपस्थित होते. डॉक्टर दिवसे म्हणाले, मतदान केंद्रांवर मतदारांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. मतदारांना कोणताही त्रास होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. ज्या ठिकाणी पाचपेक्षा अधिक मतदान केंद्र आहेत अशा ठिकाणी मतदारांना पुरवण्यात येणाऱ्या सुविधांबाबत निवडणूक आयोगाच्या निर्देशांचं पालन करावं अशा सूचना त्यांनी दिल्यात. डॉक्टर दिवसे यांनी यावेळी कासार आंबोली येथील साहित्य वाटप आणि स्वीकृती केंद्राची पाहणी केली आहे. News Maharashtra K नाईनसाठी प्रतिनिधी डॉक्टर रामदास साठे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.